गाजरेचा हलवा कसं बनवायचं आज आपण हे बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. स्वच्छ धुवून घेतला, आता सोलून घेऊ. सगळे गाजर आपण सोलून घेतला. गाजर किसून घेऊ. लागणारे साहित्य: एक किलो गाजर, एक लिटर दूध, साखर एक कप, तीन ते चार टेबलस्पून तूप, वेलची पूड, सुकामेवा, काजू, बदाम, पिस्ता. जाड बुडाच्या कढईत दूध गरम करून घेऊ. एक लिटर फुल फॅट दूध आहे. दुधाला उकळी आल्यावर किसून घेतलेला गाजर घालून घेऊ. गाजर पूर्णपणे मऊ होईपर्यंत ढवळत मध्यम आचेवर शिजवून घ्या. दूध आटल्यावर गाजरामध्ये घेतलेला एक कप साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साखर विरघळल्यावर आपण त्यातच वेलची पूड घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. तडका पॅनमध्ये दोन चमचा तूप घालून बदाम परतून घेऊ आणि मनुके घालून घेऊ. भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स हलवामध्ये घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. मिश्रणाला परतत राहा जोपर्यंत हलवा एकत्र येतो आणि चमच्याला चिटकत नाही तोवर परतत राहा. गॅस बंद करा. गाजराचा हलवा गरम किंवा थंडसर अवस्थेत सुकामेवासह सजवून सर्व करा. तुमच्या आवडीनुसार साखर आणि तूप तूप कमी जास्त करू शकता. गरमागरम गाजरेच्या हलव्याचा आनंद घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.